Vaginal infection, योनिमार्गातील संसर्ग, ज्यामध्ये खाज उठणे, जळजळ होणे, असामान्य स्त्राव जसं की व्हाईट डिस्चार्ज असेल, पिवळसरयुक्त किंवा दुर्गंधीयुक्त डिस्चार्ज हा होऊ शकतो आणि तिथे प्रचंड वेदना आणि खाज होते. तर अशा वेळी प्रॉपर डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पण तरीसुद्धा हा इन्फेक्शनचा त्रास तुम्हाला वारंवार होतोय, सारखा सारखा तोच त्रास होतोय, तर अशा वेळी आपण आपल्या डेली रुटीनमध्ये आपल्या प्रायव्हेट पार्टची काळजी घेण्यासाठी दैनंदिन जीवनामध्ये एक फेमिनाईन हायजीन वॉशचा वापर नक्कीच करू शकतो. असा एक वॉश जो मेडिकेटेड आहे तो म्हणजे Intiwash feminine hygiene wash. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंटीवॉशबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. व्हजायनल इन्फेक्शनचा हा त्रास का होतो? सेविंगसाठी आपण ज्या क्रीम्स वापरतो किंवा साबण वापरतो किंवा ती जागा स्वच्छ करण्यासाठी आपण साबणाचा किंवा अन्य कोणत्या लिक्विडचा वापर करत असू, यीस्ट इन्फेक्शनमुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. काही मुली पी जीमध्ये राहतात, त्यावेळी कसं होतं की सगळ्यांचं कॉमन जर वॉशरूम असेल, बाथरूम कॉमन असेल तर अशा वेळी सुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यांचं ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये पब्लिक वॉशरूम्स वापरावे लागतात, तर अशा वेळी वारंवार मग आपल्याला ह्या इन्फेक्शनचा त्रास होऊ शकतो. मग अशा वेळी आपण आपलं व्यवस्थित हायजीन मेंटेन करतोय, पण तरीसुद्धा आपलं काही चुकत असेल तर आपण Intiwash वॉश हा आपल्या त्या हायजीन केअरमध्ये नक्कीच वापरला पाहिजे. Intiwashमधील की इन्ग्रेडियंट्स आहेत लॅक्टिक ॲसिड, जे नॅचरल पी एच बॅलन्स करायला मदत करतं, sea buckthorn and tea tree oil ज्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत, ॲलोवेरा, ॲलोवेरा हे मॉइश्चरायझर प्रोव्हाइड करायला मदत करतं. मग ह्याचा आपल्याला इंटिमेट हायजीन मेंटेन करायला कशा प्रकारे उपयोग होतो? तर Intiwashचा unique P H three point five हा लॅक्टिक ॲसिडसोबत मिळून प्रायव्हेट पार्ट स्वच्छ करायला, वजायनल एरिया स्वच्छ करायला मदत करतो आणि त्याचबरोबर तिथला नैसर्गिक पी एच तो बॅलन्स करतो. त्यामुळे इंटिमेट हायजीनचं व्यवस्थापन करणं सोपं होतं आणि त्यामुळे इन्फेक्शन टाळण्यासाठी मदत होते. व्हाईट डिस्चार्ज कमी होतो, त्याचबरोबर सूज आणि लालसरपणासुद्धा कमी होते. Intiwash जर आपण नियमितपणे वापरला तर तो एरिया स्वच्छ राहतो आणि दिवसभर वाससुद्धा येत नाही. ह्याच्यामध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म हे व्हजायनल इन्फेक्शन कमी करायला मदत करतात आणि तेथील सूज आणि जळजळसुद्धा कमी होते. Intiwash हा sodium lauryl sulphate, S L S आणि पॅराबेन फ्री आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारच्या हार्श केमिकलची रिॲक्शन होत नाही. त्याचबरोबर हा माइल्ड आहे आणि त्याच्यामुळे आपला नाजूक भाग, आपला तो प्रायव्हेट भाग हा तितकाच नाजूक असतो, तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ केला जातो आणि आपलं फेमिनाईन हायजीन हे खूप छान प्रकारे मेंटेन होतं.
आता आपण बघूया की हे कशा प्रकारे वापरायचं. आपल्याला मगामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये Intiwash हे थोडंसं मिक्स करायचं आहे आणि मग आपण आपला प्रायव्हेट भाग हा व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे तुम्हाला बाहेरून वापरायचं आहे, एक्सटर्नल वापरायचं आहे, इंटरनल ह्याचा यूज करायचा नाही. हे तुम्ही पिरियड्समध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये वापरू शकता. दिवसातून फक्त एकदाच वापरायचं आहे. Intiwash हा व्यवस्थितपणे वापरल्यामुळे आणि त्याचा वापर केल्यामुळे हे खूपसे इन्फेक्शन्स असेल, वास असेल, व्हाईट डिस्चार्ज, तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे असा ह्याचा फायदा होतो. मी आशा करते की माझ्या सर्व मैत्रिणींना Intiwashबद्दलची ही माहिती नक्कीच आवडली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.